नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मिशन समृद्धी यूट्यूब चॅनलमध्ये आणि महाराष्ट्रातील शेतकरी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे एक्सपिरियन्स, अनुभव मी तुमच्यापर्यंत दाखवत असतो. ज्या शेतकऱ्यांनी माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाचा फायदा घेतला, त्या माहिती मार्गदर्शन त्यांना काय फायदा झाला आणि जे शेतकरी मिशन समृद्धी अंतर्गत माहिती मार्गदर्शन घेतात ते शेतकरी जेव्हा म्हणतात की सर, आम्हाला ट्रीटमेंटही तुम्ही सांगा, औषधही तुम्ही सांगा, मग जे काही औषधी मी त्यांना सुचवतो, औषधं तर मी कधीच कोणाला दिलेले नाही आहे, पण ज्या काही औषधी मी त्यांना सुचवतो त्या औषधांचा कशा पद्धतीने फायदा झाला हे दाखवण्यासाठीचे माझे व्हिडिओ असतात. हे व्हिडिओ तुमच्या कामाला येत असतात आणि इतर शेतकऱ्यांचे सुद्धा हे कामाला येत असतात. यांचा अनुभव तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आजपर्यंत आपण असे प्लॉट बघितले जे चांगले होते आणि त्यांचे रिझल्ट चांगले आहेत, पण आज एक असा प्लॉट तुम्हाला दाखवतोय जो पूर्णपणे आखडलेला होता मागच्या वेळेस आणि एका फवारणीनंतर पूर्ण नवीन शेंडे त्याने कशा पद्धतीने काढले, त्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं, ह्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. या ठिकाणी आपण हे प्लॉट बघू शकता, फुलांची सेटिंग कशा पद्धतीने आहे, माल कसा आहे, पण नवीन शेंडी जी काढली आणि एक विशेष म्हणजे आपण बघतो की झाडाखाली प्लॉट जो असतो तो कधीही खराब असतो असं आपण म्हणत असतो, पण या ठिकाणी झाडाच्या खालीच उभं राहून मी हा व्हिडिओ आज बनवतोय की कशा पद्धतीने ह्या झाडाखाली सुद्धा शेतकऱ्याला रिझल्ट दिसले हे मला तुम्हाला खूप आवर्जून दाखवायचं आहे. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि शेतकऱ्यांचे अनुभव हे खूप म्हणजे अनुभवनीय असणार आहे. तर चला आपण शेतकऱ्यांचे अनुभव बघूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सचिन पांडुरंग गावंडे.
तुमचं गाव कोणतं, जिल्हा कोणता?
राहणार आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आता मला एक सांगा, तुमचा संपर्क मिशन समृद्धीसोबत कसा झाला आहे?
आमचे एक साडभाऊ आहे चोलायाचे, विलास पाचरणे नावाचे, त्यांच्याकडून संपर्क झालेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
पहिला हरभरे पिकावर आपण ट्रीटमेंट घेतली, त्यामुळं.
म्हणजे हरभरा पिकासाठी तुम्ही ट्रीटमेंट घेतली, हरभरा पिकासाठी रिझल्ट खूप चांगले वाटले आणि त्याच्यानंतर तुम्ही मग आता मिरची पिकासाठी ट्रीटमेंट घ्यायचं ठरवतं.
खूप खूप छान वाटलं. हो.
यावर्षी सुरुवातीपासून ट्रीटमेंट केली आहे?
हो.
आता हा जो प्लॉट आहे आपला मिरचीचा, हा किती आहे?
हा समजून घ्या 0.75 एकर झाला.
0.75 एकराचा प्लॉट आहे. जवळपास किती काडी ही?
5,000 काडी.
5,000 काडी म्हणजे अर्धाच एकर येते साहेब. तर अर्धा एकराच थोडंसं 2-3 गुंठे वरती येईल, तर अर्धा एकराचा हा तुमचा प्लॉट आहे.
हां. हां. हो.
याच्या पहिल्यापासून ट्रीटमेंट आपण करत आहोत.
हो.
आता कितवा तोडायला सुरू आहे?
तिसरा तोडा चालू आहे साहेब.
हाताळणीला किती निघाली होती?
1 क्विंटल निघाला होता.
1 क्विंटल निघाली होती हाताळणीला. त्याच्यानंतर दुसरा किती निघाला होता?
10 क्विंटल 40 किलो.
10 क्विंटल 40 किलो. त्यावेळेस तुम्हाला भाव काय मिळाला?
7,000चा भाव मिळाला होता.
7,000 रुपयाचा भाव मिळाला. तर ते 7,000 रुपयामध्ये 10 क्विंटल निघाले म्हणजे 70,000 रुपयाचं उत्पन्न झालं.
हो.
आणि आता हा सध्या तिसरा तोडा आहे, बरोबर ना?
चालू आहे. चालू आहे.
तर आज तुम्ही तिसरा तोडा करत आहात.
हो.
तर मला सांगा, आता हा तोडा किती निघायला पाहिजे?
हे तर 15 क्विंटलचा निघाला पाहिजे.
15 क्विंटलचा तिसरा तोडा निघायला पाहिजे. आता जो काही खर्च तुम्ही आतापासून केलेला होता मिरची पिकासाठी तो निघाला का सर्व?
हो, ओके. एकदम पुरा मुनाफ्याचे साहेब.
म्हणजे हा जो तोडा आहे हा पूर्ण नफ्याचाच आहे. म्हणजे जो काही आता 15 क्विंटल निघेल, 20 क्विंटल निघेल, हा पूर्ण नफ्याचा आहे.
जो आपला मुनाफा आहे.
आणि याला जो काही माल निघणार आहे, म्हणजे जो काही भाव जाईल, 4,000 जाईल, 5,000 जाईल, आता सध्याचे भाव 6,000च्या वरच आहे आता सध्या.
हो हो साहेब.
पण 10-15 क्विंटल जरी निघाला, 15 सक 90, 90 हजाराचा हा तोडा निघू शकतो.
90,000 रुपयाचा होतो. ओके.
आणि तो आता बघू पुढे काय निघणार आहे.
हां, नशिबाची भाग आहे साहेब.
पण ते सगळे पैसे आता सगळे नफ्याचेच आहेत.
नफ्याची.
म्हणजे जे 70,000 रुपये तुम्ही खर्च केला होता अर्ध्या एकरासाठी तो पूर्णपणे निघाला मागच्या तोड्यामध्येच, बरोबर.
हो, ओके.
आणि आता हा पूर्ण तुमचा नफ्यामध्ये असणार आहे. आपल्याला एक प्रॉब्लेम आला होता की आपली झाडं आकडायला लागली होती, खराब व्हायला लागली होती.
हो हो
आता सध्या तुम्हाला मग मी काही औषधी सुचवल्या होत्या, त्या औषधांचे रिझल्ट कसे वाटतात आहे?
हो, एकदम छान, समोरच आहे.
हे बघा शेतकरी बांधवांनो, ह्या ठिकाणी आपण बघू शकतो.
झाडा खाल्ला प्लॉट आहे झाड आहे.
हे बघा या ठिकाणी बघा, हे बाबळीचं झाड मी झाडाखालचा मुद्दा म्हणून याच्यासाठी दाखवतोय. बाहेरचा रिझल्ट खूपच चांगले आले, पण बरेचसे आपण बघितलं झाडाखाली जे काही मिरची असते याला व्हायरस आहे, तो आखडलेली झाडं असतात. हे पण आहेत, नाही अशातला भाग नाही, इकडं आहे काही झाडं. पण जी मागची फवारणी यांची झाली, या मागच्या फवारणीमध्ये आपण बघू शकतो ह्या पूर्ण नवीन शेंडा याने काढलेला आहे.
जशी नवीन लागवड आहे अशी झालेलं आहे.
जसं नवीन लागवड आहे अशा पद्धतीने हे शेंडे काढलेले आहेत. हे कुठं झाडाच्या खाली आपण बघू शकतो.
हे सावली दिसते, सावली.
बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे बघा, ही सावली दिसते या ठिकाणी, ऊन दिसते, म्हणजे झाडाखाली मी तुम्हाला प्लॉट दाखवतो. दुसरं सर वर करायला हे बघा, याला माल बघा. आता सध्या हा दुसऱ्या तोड्याचा यांचा माल आहे. हाताळणीनंतर पहिला तोडा झाला होता 10 क्विंटलचा आणि हा दुसऱ्या तोड्याचा माल. इकडचा दाखवा, हे बघा, हे झाडाखालचा इथे माल लागलेला आहे. आता आपण थोडंसं पुढे जाऊन माल दाखवूया. या पहा, इकडे यांनी देऊळ पाडलेली आहे. या ठिकाणची झाडं बघा, हे कसा माल लागलेला आहे या ठिकाणी बघा. हे बघा माल कशा पद्धतीने लागलेला आहे. अजून पुढचे झाडं जर बघितले तर या ठिकाणी सुद्धा आपण माल बघू शकतो. हे बघा, एकदम फ्रेश क्वालिटीचा माल आहे. आणि ह्याही झाडांना कशा पद्धतीनं तुम्ही शेंडा आलेला आहे हे आपण गोष्ट या ठिकाणी पाहू शकता. हे बघा, पूर्ण हे जे थोडे पिवळे पिवळे पण तुम्हाला दिसतोय, हे पूर्ण शेंडे आणि नवीन काढलेले. हे बघा, तुम्हाला इथे दाखवतो. हे बघा, हा पूर्ण खाली आखडलेला प्लॉट होता पूर्ण, आणि हा शेंडे बघा पूर्णपणे नवीन काढलेले आहेत. हे बघा, हा काढलेला प्लॉट पहिला सुरुवातीचा प्लॉट, हिच्यावरती सुद्धा बघा नवीन शेंडे तुम्हाला पाहायला मिळतील पूर्णपणे. बरं, शेंडेच नाही तर ह्या नवीन झाडाला तुम्ही इथं फुलं पण पाहू शकता, मिरची पण पाहू शकता. फक्त शेंडाच नाही काढला तर याला माल पण पहा, फुलं पण पहा, या गोष्टी पण बघून घ्या. या एकाच ठिकाणी नाही तर इकडे पण दाखवतो. म्हणजे चांगलेच प्लॉट नाही दाखवते मी शेतकरी बांधवांनो, असे काही अनुभव तुम्हाला दाखवत आहे जे चुरडामुरडा व्हायरस ज्याने शेतकरी त्रस्त असतो, परेशान असतो, हा तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय बघा. हे बघा, हे नवीन पूर्ण शेंडे बघा, हे शेंडे पूर्ण नवीन झालं आहे, म्हणजे असं वाटतं नवीन मिरची आहे. याला फुलं बघा, याला माल बघा, नवीन शेंड्यांना खाली तर आहेच. हे बघा, तोडा तोडणं सुरू आहे म्हणजे खाली माल आहेच. हे बघा, तो पण गुंटूर नाही आहे, एकदम फ्रेश माल आहे. तर अशा पद्धतीचं यांना मागच्या 2 फवारणी मी यांना सजेस्ट केल्या होत्या की ह्या तुम्ही वापरून बघा, याचा अनुभव घेऊन बघा. आणि तो अनुभव त्यांनी घेतला आणि कशा पद्धतीने फायदा झाला आपण या ठिकाणी बघू शकतो. सर, मागच्या वेळेस जेव्हा मी व्हिजिट देण्यासाठी आलो होतो त्यावेळेस तुम्हाला मी किती फवारणी घ्यायला सांगितलं होतं?
3 फवारण्या सांगितल्या होत्या, एक झालेली फक्त.
3 सांगितल्या होत्या. त्याच्यापैकी किती झालेले आहेत? एकच झालेली आहे. आणि आता ती एक फवारणी केल्यानंतर किती दिवसात रिझल्ट दिसले?
आपण तिसऱ्या दिवशी रिझल्ट दिसले.
तिसऱ्या दिवशी हे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळाले.
ब्लॅक थ्रिप्स बी कंट्रोल झालेला आहे.
म्हणजे ब्लॅक थ्रिप्स होता आपल्या प्लॉटमध्ये.
हो,
बघा शेतकरी बांधवांनो, यांच्या प्लॉटमध्ये ब्लॅक थ्रिप्स होता. आता सध्या इथं तुम्हाला थ्रिप्स दिसतो का हे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. म्हणजे ब्लॅक थ्रिप्ससुद्धा यांचा कंट्रोल झालेला आहे. ह्या पण गोष्टी तुम्ही इथं बघू शकता. एकदमच पूर्णपणे क्लिअर झालं मी हे नाही म्हणत आहे, पण जवळपास जर 100% असतील तर 70% ब्लॅक थ्रिप्स हा हे बघा या पान याच्यात आहे या फुलामध्ये. पण काही जो पूर्णपणे फुलं गजबजलेली होती बघा, याच्यात काहीच नाही आहे. तर जवळपास आपला 70% जो थ्रिप्स आहे तो पूर्णपणे कंट्रोल झालेला आहे.
कंट्रोल झालेला
सर, लोक म्हणते थ्रिप्ससाठी औषधीच नाही आहे.
आहे, पण त्याचं नियोजन योग्य केलं साहेब.
नियोजन व्यवस्थित झालं, माहिती मार्गदर्शन व्यवस्थित भेटलं किंवा केव्हा फवाराचं हे जर माहीत झालं तर आपलं म्हणजे समाधान मिळेल त्या गोष्टींचं, 100% रिझल्ट मिळेल त्या गोष्टींचा, हे तुम्ही डोळ्यांनी बघू राहिले.
100% रिझल्ट एक मिळेल बघितलं साहेब.
आज लोक म्हणतात की सर मिरची परवडत नाही लावायला, तुमचं काय मत आहे?
अहो काय साहेब, इतके पैसे असल्यावर काय पुरवणार नाही.
आता हे अर्ध्या एकरामध्येच तुम्ही जवळपास 70,000चा मागचा तोडा तोडला आणि पुढचा हा जर तोडा म्हटलं, जर 6चा भाव गेला, 5चा बी गेला तरी 75,000 रुपये फिक्स आहे तुमचे.
5चा बी गेला तरी 75,000 रुपये फिक्स आहे.
तर एवढ्या 4 महिन्याच्या पिरियडमध्ये, 5 महिन्याच्या पिरियडमध्ये आता जर आपल्या प्लॉटला लागवड करून 2.5 महिन्याचाच प्लॉट आहे, 5 मेची लागवड आहे.
2.5 महिने झालेले आज. 5 मेची लागवड आहे साहेब ही.
आज आपण 20 जुलै रोजी हा व्हिडिओ बनवतोय, म्हणजे याला 2.5 महिने कंप्लीट होत आहेत.
20 तारखेला.
2.5 महिन्यामध्ये साहेब कोणतं पीक असं आहे की जे तुम्हाला 2 लाख आणि 3 लाख रुपये उत्पन्न देईल?
आणि 2.5 महिने नाही देऊ शकत.
मिरची हे पीकच देऊ शकतं.
हो,
यावर्षी त्याचे अनुभव आले, ठीक आहे, भाव यावर्षी भेटले ही खूप चांगली गोष्ट आहे. जर डाऊन जरी असते, 3चा जरी भाव असता तरी खर्च काढून परवडते मिरची.
तरी बी परवडलं, पण मक्कापेक्षा तर परवडतीस ना साहेब, कधी बी परवडते.
मक्कापेक्षा 100% मिरची आपल्या भागामध्ये परवडते. तर चांगले अनुभव राहिले तुमचे.
ओके, नंबर एकच साहेब.
बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा
आणि आता याच्या नंतर आपल्याला आदर केलं सुद्धा ट्रीटमेंट घ्यायची, ते आदर बघा
बघा शेतकरी बांधवांनो, आता ही यांची मिरची झाली, मी तुम्हाला मिरची दाखवतो आणि आता अद्रक दाखवतो. या हा यांचा मिरचीचा प्लॉट आहे, याला लागूनच या ठिकाणी यांनी अद्रक ही लागवड केलेली आहे. बघा आता या अद्रकीची ट्रीटमेंटसुद्धा त्यांनी पूर्णपणे मिशन समृद्धी अंतर्गत करण्याचं ठरवलेलं आहे. बघा ही अद्रक अशा पद्धतीने, आणि जे काही औषधी यांच्या प्लॉटवरती फवारण्यासाठी दिल्या होत्या त्या औषधी पण मी तुम्हाला दाखवतो.
तेच पडलेले आहे.
हे बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणीच ज्या काही औषधी यांनी वापरल्या, ज्या काही यांना सुचवल्या होत्या त्याच औषधी या ठिकाणी बघा सगळ्याचे सर्व औषधी पडलेल्या या ठिकाणी. तर या ठिकाणी आता ही मागची जी फवारणी झाली त्याच्यामध्ये आपण बघू शकतो या सर्दी पुढे आता जी मागची फवारणी झाली यातली कोणती झाली, हे बघा ही फवारणी आहे. याच्यामध्ये यांना सुपर पॉवर इथं हे वीर आहे याची एक फवारणी झाली. त्याच्यानंतर याच्यासोबत लान्सर गोल्ड घेतलं होतं ना, हे लान्सर गोल्ड दिलं होतं आणि आपण हे मल्टी स्टिक यांना स्टिकर दिलं होतं एक.
हो,
हे याची फवारणी झाली. त्याच्यानंतर आपण बघू शकतो, हे बघा, डिजिटल आहे, बॉन्ड आहे, एक सिल्वर असते याच्यासोबत.
ही त्याच्यात पहिली ते नाही ते झालं.
हे क्वालिटी स्प्रेडर, हे जे स्टिकर आहे हे मोठ्या पॅकिंगमध्ये आपण यांना हे पिवळेपणा वगैरे घालवण्यासाठी किमविल नावाचं हे प्रोडक्ट कॅल्शियम मॅग्नेशियम बोरनचं हेलेक्सा यांनी वापरलं आहे. त्यासोबत हे बघा, हेलेक्सा यांनी कंपल्शन या ठिकाणी वापरलेलं आहे. हे बघा, फोडलेली पुडी आपण या ठिकाणी बघू शकतो आणि हेलेक्सा अजून. त्यासोबत हे लिक्विडमधून जे काही खतं आपण सांगितले शेतकऱ्यांना 18 46 13 40 13 या सर्व काही गोष्टी बघा ह्यांनी वापरण्यासाठी सुद्धा हे फोडलेले आहे. एवढंच नाही, जे फ्रूट ड्रीप होतं, हे बघा एक प्रोडक्ट दिलं त्यांना फ्रूट ड्रीप, हे सुद्धा यांनी वापरलं आहे, त्यांना फोडलं आहे त्याला, पण हे सुद्धा यांनी वापरलेलं आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी यांनी या ठिकाणी वापरलेल्या. सर, ह्या सगळ्या काही गोष्टी वापरल्या तुम्ही,
हो साहेब,
चांगले रिझल्ट आहे याचे.
एकदम नंबर सस्त्यामध्ये काम आहे केमिकल, एक नंबर समोर आहे रिझल्ट.
खतांचे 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 रिझल्ट तुम्ही बघितले.
ओके,
सर, लोक 50-50 किलोच्या बॅगी टाकतात, या ठिकाणी आपण तुम्हाला हे 2-2 लिटरच्या कॅनी सजेस्ट केल्या होत्या,
मला किती काम केलं साहेब, एकदम भयान चालतंय.
याचे रिझल्ट भारी वाटले सर?
मग आपण दरवर्षी 15 वर्षाचे एक्सपिरियन्स आहे.
आपण एका एकराला 2 लिटर सजेस्ट करतो. काही लोक म्हणजे सर 50 किलोची बॅग कुठं आणि 2 लिटर कुठं, तर
आहे 15 वर्षापासून मिरची लावतो, एक बी वर्ष असा रिझल्ट नाही आला साहेब मला. 15 वर्षापासून लावतो मी, मग आले म्हणूनच इतकं घेतलं आपण आता.
हे खतांचे रिझल्ट भारी आले तुम्हाला, म्हणून एवढं घेतलं, वापरलं. बरं, जेवढं सुचवलं तेवढं सर्व खर्च जो होता तो माफक होता की अतिरिक्त खूप खर्च झाला?
हे कमी झाला साहेब खर्च, 12,000 रुपये खर्च होईल या.
किती खर्च झाला तुमचा आता येतापर्यंत?
12,000 रुपये आता लोकचा.
फक्त 12,000 रुपये खर्च झाला.
हां, रोप लागवडीच्या नंतरचा.
रोप लागवड फक्त औषधांचाच ना, औषध आणि या खतांचा, तर 12,000 रुपये खर्च झाला.
हा औषध ड्रिपचा. हो हो,
3 तोडे, आता तिसरा तोडा आपला सुरू आहे.
तिसरा तोडले
जर समजा ह्या निघाला आपला 90 हजाराचा, पहिला निघाला 70 हजाराचा, तर आपण 1.5 लाखापर्यंत 12,000 रुपयाच्या औषधांमध्ये 1.5 लाखाचं उत्पन्न आपण आतापर्यंत घेतलं आणि रिझल्टसुद्धा आपण समोरासमोर आहे.
झाले 12,000 समोर साहेब, इतके तुम्ही टोटल बी मारू शकता समोर समोर आहे.
तर ह्या गोष्टी समाधानकारक आहेत.
ओके,
कधी शेतकऱ्यांना सर अवाजवी खर्च वाटतो का मग याच्यामध्ये?
नाही नाही, वाजवी खर्च नाही साहेब, लोक काही सांगा.
म्हणून हे खर्च बघूनच तुम्ही इकडे आद्रकीसाठी पण हे पहा शेतकरी बांधवांनो बघा मक्का आता बघा एक एक गोष्ट आपल्या निदर्शनास येऊ राहिली.
अद्रकी घेतली, मक्काला बी एक फवारणी काढेल साहेब, आता मक्का बघा ना.
एकतर पहिले आपण मिरची बघितली, मिरची तोडणं सुरू आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपण अद्रकीचं पीक बघतोय, अद्रकीची ट्रीटमेंट आता त्यांनी करायचं ठरवलेलं आहे. आणि जी एक फवारणी आहे ती फवारणी काढली आणि मक्कावरती, तर आता मक्काची कंडिशन बघा, डोक्याच्या लेवलपर्यंत मक्का डोक्याच्या वर चाललेली आहे. तर याच्यावरती एक फवारणी घेतली का सर तुम्ही?
हो साहेब,
याच्यातली जी एक फवारणी घेतली ती कोणती होती?
लेक्सा क्वालिटी स्टिकर.
लेक्सा क्वालिटी आणि स्टिकरची एक फवारणी होती.
हो समोर आहे साहेब, कशी कळवळी हिरवीगार आहे, तरी खत नाही टाकलेला तिला, अजून युरिया टाकलेला नाही.
काय अनुभव वाटतोय त्याच्यात? बघा शेतकरी बांधवांनो, एकच फवारणी यांनी काढली लेक्सा क्वालिटी, कोणताच खत टाकलेला नाही आहे, तरीही एवढी डोक्याच्या वर गेली आहे.
नाही, पेरणी नंतर एवढी एवढे डोक्याच्यावर दांडे बघा तिचे ठोसर क्वालिटी.
बघा शेतकरी बांधवांनो, लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शनची फक्त एक फवारणी घेतली आहे. ह्या झाडाची क्वालिटी बघा, या ठिकाणी याच्यात स्टंप बघा, जाडी बघा ह्या खोडाची कशा पद्धतीने, आणि अजून याला कसल्याही प्रकारचं खत युरिया वगैरे त्यांनी फेकलेला नाही आहे वाढीसाठी, तरी माझ्या डोक्याच्या वर ही मका आता सध्या चाललेली आहे. जर जी कीड वगैरे आहे ती आहे का याच्यात?
थोडी आहे पण इतकी नाही.
जेवढी रेग्युलर होती किंवा पूर्ण झाड खराब होतं तसं काही दिसतंय का?
तसं काहीच नाही साहेब. आता समोर
सर, ते एका फवारणीचा रिझल्ट किती दिवसात दिसला तुम्हाला?
तिसऱ्या दिवशी रिझल्ट दिसला साहेब.
तिसऱ्या ते चौथ्या दिवशी रिझल्ट लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शनचा.
हो.
मस्त वाटले औषधी. ते पहिल्यापासून शेवटपर्यंत वापरलं आहे आपण.
एकदम. मग.
आणि आता खालून पण सोडलं आहे का सर आपण मिरचीला?
मिरची सोडणार आहे ना आता.
आता खालून सोडणार आहे, अजून सोडलेलं नाही, पण सोडायचं आहे आपल्याला.
उद्यापासून लेक्सा क्वालिटीने सोडलं ना आपण.
पण आता सोडायचं आहे आपल्याला. तर त्याचे रिझल्ट तुम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे.
ओके सोडा.
आणि ते आता अद्रकीला सोडलं की नाही सोडलं अजून?
बघ नाही, अजून काहीच नाही. आदर केलं चालू करायचं आता फक्त.
बघा शेतकरी बांधवांनो, आता ही ट्रीटमेंट जी सुरू करायची अद्रकीला, ही कशापासून सुरू करणार आहे?
आता तुम्ही जसे जसे ते हां.
लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शनपासूनच ना? तर बघा शेतकरी बांधवांना सजेशन बी तेच दिलं आहे. पहिले तर बुरशीनाशक म्हणून लेक्सा आपलं क्वालिटी प्रोटेक्शन सोडायचं आहे, नंतर पांढऱ्यामुळे फोडण्यासाठी क्वालिटी येस सोडायचं आहे, आणि नंतर यांना सजेस्ट केलं आहे जे त्यांना बुंदा पाहिजे तर बुंदा वाढण्यासाठी किंवा स्टंपची जाडी होण्यासाठी लेक्सा आपण त्यांना सजेस्ट केलं आहे. तर अशा पद्धतीनं ही पुढची ट्रीटमेंट यांची चालणार आहे. तर बघा शेतकऱ्यांना, हे सगळे अनुभव या शेतकऱ्यांचे आहेत.
असे सांगितले की
ही जी काही माती लावली, ही लावण्यापासूनच तुम्ही मार्गदर्शन घ्यायला सुरुवात केलेली होती. तर आता हे सगळं सगळं मनासारखं होतं, उगवण क्षमता वगैरे व्यवस्थित झाली आहे साहेब.
योग्य झालं.
जर आपण लेक्सा क्वालिटी प्रोडक्शनमध्ये बुडवून लावली असती तर काय वाटतं, अजून फुटवे चांगले असते?
नाही, बुडवून लावेल साहेब.
ही बुडवून लावेल आहे ना, तर काय अनुभव राहील त्याचा?
हो, हरभऱ्याचं आपल्या हरभऱ्याचं औषध उरलेलं होतं ना, ते उरलेलं होतं, त्याच्यात बुडवून घेतलं होतं.
हां, जे हरभऱ्याचं औषध मागच्या वर्षीच उरलेलं त्याच्यामध्ये तुम्ही बुडवून घेतली होती, तर त्या बुडवण्याचा काय फायदा वाटला?
बघा ना साहेब, आता समोर आहे ना.
म्हणजे उगवण क्षमता चांगली झाली त्याच्यामुळे.
एकदम तंबा ना कोणती याची आहे का?
हे बघा शेतकरी बांधवांनो, हे आता याने आत्ता मातीची भर दिलेली आहे, स्टंप बघा काहीच सोडलेलं नाही अजून, फक्त यांना डुबवून घेतलेली होती तेवढाच एक फायदा.
काहीच नाही सोडलेलं आम्ही दुसरा औषध फवारणी काहीच नाही.
आणि हे जे कोंब आहे हे अशा पद्धतीनं सरसकट त्यांच्यावरती निघत आहे. कशा पद्धतीने आहे बघा, जर आवडल्यास नक्की सांगा कशा पद्धतीनं आहे. बघा यांच्या या ठिकाणी आता सध्या मिरची तोडणं सुरू आहे शेतकरी बांधवांनो. बघा आई मिरची तोडता, कशी आहे आई मिरची?
मिरची चांगलीच आहे.
चांगली आहे ना, मस्त आहे क्वालिटी.
हम्म. मग.
बघा या ठिकाणी ही मिरची अशा पद्धतीने ही मिरची क्वालिटी आपण या ठिकाणी पाहू शकतो. बघा अशा पद्धतीने यांचा अनुभव आहे. सर चांगला अनुभव राहिला मग, समाधानी आहात पूर्णपणे?
ओके साहेब, पूर्ण समाधानी साहेब.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर केला.
आणि हेच असे मार्गदर्शन करत राहा साहेब, हीच आमची अपेक्षा आहे तुमच्याकडे.
नक्कीच सर, आपलं मिशन समृद्धी त्याच्यासाठीच काम करते. तुमचा फायदा झाला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत फायदा होण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करतोय. त्या मदतीचा फायदा झाला आहे तुम्हाला?
ओके झाला ना.
बघा शेतकरी बांधवांनो, कसा वाटतोय प्लॉट, कसे आहे यांचे अनुभव, हे प्लीज मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आवर्जून मदत करा. धन्यवाद.